नोटासाठी ना पोटासाठी. अरे बाबासाहेब, तुम्हाला माहित असेल कशी माझी रमाई जगली, कसे महापुरुषांना त्याग करायला लागला. आठवा आणि डोक्यात भरा. डोक्यात ज्या दिवशी भरल्या ना का आंदोलनाची पाळीच येणार नाही. मी लिहून देतो पुऱ्या कागदावर. कारण बाबासाहेब सांगतात मी हा संविधान लिहिलो, आम्ही सांगतो फक्त, पण अंमलात आणलो का? बाबासाहेब सांगतात मी हा संविधान लिहिलो, हा संविधान मोठं महत्वाचं आहे. आणि जिथं तुम्ही बसाल ना माझे विचारवंत, तर या संविधानाला सोन्याचे पान म्हणाल, जपाल आणि तुम्हाला न्याय भेटल. पण आम्ही कोणाच्या हातात देतो? बाबासाहेब सांगतात जर त्यांच्या हातामध्ये लागलं तर ते चिवड्याचे पान म्हणून डब्यात टाकतील. आज ती परिस्थिती आहे. तुम्ही आज या आंदोलनाच्या प्रसंगी विचार करा की माझ्या सर्व या निवडणुकामध्ये आम्ही एकच व्यक्ती ठेवू. जर असेल वंचित असेल, बीएसपी असेल, बीआरएसपी असेल, आरपीआय असेल, जिथं आरपीआयचा माऊला तिथं आरपीआयला द्या, जिथं बीएसपीचा. आणि या महानगरपालिकेत आपला महापौर बनवा बरं. अरे ते अंबाझरीचं काय, तुमच्या तो इथलं काय, सर्व तुम्हाला आपोआप हा महापौर आहे ना, सही मारायचं काम आहे, ते नाही. हे का नाही करत? आम्ही फक्त आंदोलनात पैसा खर्च करतो, टाइम. आणि आता तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, काय एकीकरण करत नाही का? तुम्ही नेत्याला एकत्र बसवत नाही. माझा चॅलेंज आहे, मी नेत्यांना विचारतो, तुम्ही न्याय कधीच मागू शकणार नाही. तुम्ही तुकड्यावर जगणारे नेते आहात. ज्या दिवशी एकत्र बसाल, मी चट्या उचलायला तयार आहो, माझ्या पोराला चट्या उचलायला तयार लावतो, माझ्या बायकोलाही तयार लावतो, पण एकत्र बसता का? चला चॅलेंज करू आणि उद्यापासून काम करू. हे का नाही करत? हे का नाही करत? दुःख वाटतो. 2-5 वर्ष झाले आम्ही या कामासाठी तळमळ करतो. आताही मी ट्रेस समता सेंटरचा आज फक्त मी नाही आलो, कारण काही कारणास्तव नाही आलो. मी इकडे तिकडे फिरत होतो, माझी बांधणी चालू आहे. आमचा असा निश्चय आहे हिंगणा तालुक्यामध्ये की महानगरपालिकेमध्ये, नगर परिषदमध्ये 2-2 व्यक्ती पाठवायचे आणि 2-2 व्यक्ती टेबल फोडणार आहेत. कारण की समता सेंटरचा संघटन आहे, समाजाचा संघटन आहे, तो एकटा तिथे जाणार नाही, संघटन घेऊन जाणार आहे आणि तो तिथे काम करणार, तिथून तुम्हाला नाही मिळणार आहे. चुकत असेल तर इथंच मला प्रश्न विचारायचं, प्रश्नासाठी मी तयार झालेला आहो. नेता असो, सामाजिक चॅनलचा कार्यकर्ता असो, साहित्य लिहिल्यानं होणार नाही, साहित्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. साहित्याचा अंमलबजावणी होऊन तुम्ही समाजात जाऊन जागृती केली पाहिजे. आज ज्या या ठिकाणी भंतेजी बसले आहेत ना, आमच्या विनाचार्य भंतेजीनं काय केलं होतं? मी गेलो बुद्ध गयाला समता सेंटरचा ड्रेस टाकून पहिल्यांदा मी अलाउन्स केलं होतो की मी बुद्ध गयाला जाणार, मी त्या आंदोलनाला समर्थन देणार, मी त्याच्यात रक्षण करणार. जेव्हा मी बुद्ध गयाला 4 दिवस एकाच ठिकाणी होतो, ज्या ठिकाणी मी एकाच दिवस होतो, तिथले पोलीस मला विचारायचं, तिथल्या पोलिसांनी मला विचारायचं, साहेब तुम्ही कुठले आहात?
हा ड्रेस कशाचा आहे? हा म्हणलो समता सैनिक दल आहे. बाबासाहेबांनी जो आम्हाला समता सैनिक दिला, मला समाजाची सेवा करायची आहे, समतेनं माझा समाज येईल, त्यासाठी आम्ही समता सैनिक दल तयार आहोत. ड्रेस टाकून होणार नाही. आता समता सैनिक दलाला मी चॅलेंज करतो की आता आम्ही ड्रेस टाकू नाही, आमचा झेंडा राहील, झेंड्यामध्ये दंडा राहील आणि ज्या दिवशी आमच्या वेळ आला आमच्या समाजावर आम्ही झेंडा खिशात ठेवू आणि दंड्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करू. जोपर्यंत आम्ही दंड्याचा उपयोग करणार नाही तोपर्यंत माझे नेतेही वागणार नाही. आता नेते एक व्हायचं आहे आणि नेते ज्या दिवशी एक आले तर आम्ही शरण जाऊ आणि त्यांना अभिनंदन करू आणि या महानगरपालिकेची महापौर आपण बनवू. जोपर्यंत आपण बनवणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. कारण येथील सरकार झोपलेली आहे, येथील सरकार झोपलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांना मी पण असे आग्रहाची विनंती करतो, मुख्यमंत्री साहेब आहेत, दीक्षाभूमीचं काय झालं होतं तुम्हालाच माहित आहे. आज आम्हाला बसायला जागा राहिली नसती, आज आमचे बाहेरचे लोक आले नसते, हे जुलैलाच होतं. कारण की आम्ही एक दिसलो नाही पाहिजे आणि आम्ही एक दिसलो नाही पाहिजे म्हणून तुकडे करणं चालू केला. त्या तुकड्याच्या मागे आमचे नेते धावणं चालू केले. माझ्या नेत्यांना पण असं आहे, कारण का तुम्ही पाहिलंय टकरणारे वाघ कुठे जाऊन बसले. मग आम्ही गरीब आहोत पण स्वाभिमानी आहोत. त्यावेळेस चळवळ अमीर होती, चळवळ अमीर होती, लोक गरीब होते. आता लोक अमीर झाले, चळवळ गरीब झाली. दुःख हाच आहे. बाबासाहेबांना तुम्ही फक्त डोक्यावर ठेवल्या, डोक्यात घुसवारे. माझ्या नेत्यांना पण माझा प्रश्न आहे, तुम्ही वेगवेगळे राहून काही तीर नाही मारणार, एकत्र बसण्याचे काम करा. मी कोणाला टिपाटिपणी करत नाही, कारण सत्तेसाठी कोठून कोठून आणलं ना सत्ता घेत आहे. मग तुम्ही बाबासाहेबांच्या एका विचाराचे आहात ना, एकच झेंडा आहे, आमचा बाप एकच आहे, मग आम्ही वेगवेगळे का? प्रश्न माझा हा आहे की वेगवेगळे का? नसेल जमत तर रामाला साथ द्या, पण तिसरा गट काढू नका. बाबासाहेब सांगतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकलो आणि संघटना काढण्यात कमी झालो आणि आंदोलन करतो. सक्सेस नो, सक्सेस नो. म्हणून आजच्या प्रसंगी आम्ही गणवीर साहेबांचं तर मी अभिनंदन करतो, पण गणवीर साहेब तुम्हाला पण मी एक निवेदन एक विनंती करतो की आपण विहारामध्ये जायचं, समता सैनिक दलांची भेट घ्यायची. आज या ठिकाणी समता सैनिक दलचं नाव आहे, पण आमचे समता सैनिक दलची या नागपूरमध्ये माझा एकच बांधव दिसते मला, एकच आहे का? यामुळेच तर आम्हाला ते वार करतात. त्यांचा आपण RSS ला शिवाय देतो, मी RSS ला शिवाय देत नाही, कारण की मला काम करायचं आहे, शिवाय देऊन मी काम नाही. बाबासाहेब सांगतात तुला जमत असेल तर काम कर, अन्यथा कोणावरही टिपाटिपणी करू नको. गणवी साहेब करतात करू द्या, मला जमते का साथ द्यायचा असतं देईन, नाही तर मी दुसऱ्या मार्गाने त्यांना सपोर्ट करीन, पण त्याच्या काड्या करणार नाही. कारण माझ्या समाजाचा माणूस आहे, माझ्या समाजाची ताकद कशी वाढली पाहिजे तो कोणी करो. पण एवढाच विनंती आहे साहेब, मी बार बार पुरेत असतो, 5 मिनिट घरी नसतो, पण माझे दलाल भडवे जास्ती पैदा झाले आहेत. त्या दलाल भडव्यांना मजबूत करू नका, त्या दलाल भडव्यांना कमी करा आणि विनाचार्य भंतेजीला मुक्त करायचं आहे. कारण का जीवर आमच्यासाठी स्वाभिमानी आहे. आज जहलात आहे, हा आमचा स्वाभिमान कुठे गेला? कुठे गेली नागपूरची जनता?
कुठं गेली ती बिहारची जनता? त्यावेळेस उचलला, त्यावेळेस पोलीस स्टेशनला कव्हर करायला पाहिजे होता, त्या विहाराला कव्हर करायला पाहिजे होता आणि तिथंच विनाचार्य भंतेजीला मुक्त करायला पाहिजे होता. ज्याला जाऊ दिला नसता. ताकद आम्ही भीमा कोरेगावची ताकद म्हणतो ना, एकाला 56. मग त्या बिहारला कुठं गेली होती माझी जनता? प्रश्न एक. आज तुम्ही सांगा, रात्री 12 वाजे बोलवा, डोंगरे साहेब हजर. मी बार बार ज्या ज्या भाषणात सांगतो, माझी तळमळ आहे. मी जास्ती शेरासारखा जगणं मला बाबासाहेबांनी शिकवलं. बाबासाहेब सांगतात, तुम्हाला जगायचंच असेल तर आंदोलनासाठी आता जगता ना, तर आम्ही रोजचे घराजवळून 5 लोक आणायचे, म्हणजे आमचं आंदोलन सक्सेस होतो. आम्ही एकटा येणार. मग माझाच एक प्रश्न आहे, जे जे बोलतात वक्ते, तुम्ही आपल्या पत्नीला घेऊन येता का? आपल्या मुलाला घेऊन येता का? का नाही? मग दुसरा बोट ठेवण्यापेक्षा तुम्ही पण पहिले या आणि मग सांगा, डोंगरे साहेब मी पण आलो, माझी पत्नी तुम्ही का नाही आणले? माझी पत्नी आणि माझा मुलगा येईल, आमचं आंदोलन सक्सेस होईल. आम्ही या देशाची शासनकर्ती जमात बाबासाहेब सांगतात, पण आम्ही भुललो, कारण की वेळ बराच झाला. मी जास्ती बोलतो कारण बोलण्यामध्ये पटायत आहो, पण कृतीमध्ये त्यापेक्षा 17 पट आहो. कारण की तुम्हाला माहीत असेल नसेल, गौतम नगरचा केस आहे. मी कलेक्टरवरती FIR दर्ज केलेली आहे, तहसीलदारावरती FIR दर्ज केलेली आहे. एक व्यक्ती असा आहे की बाबासाहेबांचा संविधान आहे, संविधानाच्या माध्यमातून आम्हाला काही करता येतो, पण नियमाने कानुनाने जर वाकत नसेल तर वाकण्याची भूमिका संविधान देतो, कलमा देतो, घ्यायचं नाही. कोणाचा बाप आला तरी झुकायचं नाही. पण झुकणाऱ्यांना मी असाच एक विचार देतो की याच्या पुढं बाबासाहेबाला जे जे मानत आहात तर माना, नसल मानायचं तर आपल्या घरी झोपा, पण काड्या करू नका. आणि यावेळेस या महानगरपालिकेमध्ये आपला पोर बसवण्याचा विनंती करा आणि सर्वांना एकत्र बसवण्याचा, तो RPI असो, वंचित असो, BSP असो, एकत्र बसायचा हा तर बसा, नाही तर स्टेज उचलून काढल्याशिवाय समता सैनिकाच्या पुढे राहणार नाही. एवढाच बोलतो, या ठिकाणीच थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान.